श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या कथेचे नाव आहे जसे कर्म तसे फळ. महेश नावाचा एक माणूस होता. तो एका छोट्या गावामध्ये राहत होता. त्याच्या घराजवळ एका देवीचं मंदिर होतं. तो त्या मंदिरात आल्यानंतर नियमितपणे एक रुपया, दोन रुपये, कधीकधी जास्त पैसे दानपेटीत टाकत असे आणि देवीला नमस्कार करत असे. देवीला नमस्कार करणे, दानपेटीत पैसे टाकणे हे तिथल्या पुजाऱ्याच्या ध्यानात आलं होतं. त्याच्या साध्या कपड्यांवरनं व सायकलच्या वापरावरनं तो एक गरीब भक्त आहे हे सहज लक्षात येत होतं. कधीकधी तो आपल्या बायकोला, मुलीला व मुलाला बरोबर घेऊन यायचा. तेव्हासुद्धा कापूर, हळदी, कुंकू, उदबत्ती न घेता जसे जमेल तसे रुपया, दोन रुपये, पाच रुपये दानपेटीत टाकायचा. एखाद्या दिवशी नाही आला तर दुसऱ्या दिवशी तो दोनदा नाणे पेटीत टाकायचा. पुजाऱ्याने आणि विश्वस्तानं हे पाहिलेलं होतं. त्यामुळे तो भक्त म्हणजे आदराचा विषय झालेला होता. आणि अशीच वीस वर्ष संपली. महागाई किंवा उत्पन्नातील वाढ याचा त्याने आपल्या दानपेटीत रुपयामध्ये कधी बदल केला नाही. आता तर रस्त्यावरती लहान मोठे सर्व स्कूटर, मोटरसायकल घेऊन दिमाखात निघून जात. मात्र त्याच्या सायकलीवरनं येण्या जाण्यात कधी फरक पडला नाही. सध्या त्याचं आयुष्य थोडं तणावग्रस्त असावं असं जाणवत होतं. तरीही दानपेटीतील रुपयाचा नित्यक्रम त्या गरिबाने चुकवला नाही. त्याची मुलगी मोठी झाली होती व कदाचित तिची काळजी त्याला आता सतावत होती. तो कधीही कोणाजवळ बोलला मात्र नाही. त्याला देवळाच्या ओट्यावरती शून्यात नजर लावून बसलेला अनेक वेळा त्या विश्वस्तांनी देखील पाहिलं. मात्र हा आपण होऊन कोणाशी बोलत नसेल किंवा आपले दुःख सांगत नसेल. सध्या तो जास्त चिंताक्रांत दिसत होता. एके दिवशी पुजाऱ्याने त्याला विचारलं, तुम्ही चिंताक्रांत का असता? तुमचे काम सुटले आहे का? ते कसली चिंता तुम्हाला भेडसावत आहे? तो जास्त काहीच बोलला नाही. फक्त इतकंच म्हणाला, नाही हो, मुलीचं लग्न ठरलं व पैशाची जोडणी काही झालेली नाही. स्थळ चांगलं आहे, हातचं जाऊ नये असं वाटतं. पण आता हात कोणाकडे पसरायचे? मी हा असा पैशानं दुबळा. कामाचा मालकही फारसे काही उचलून द्यायला तयार नाही. म्हणून मी काळजीत आहे. इतकेच बघू देव यातून कसा मार्ग काढतोय. तेव्हा पुजारी म्हणाला, अरे पण खर्च तरी किती आहे?
पंचवीस ते तीस हजार नक्की लागतील, तो म्हणाला. त्या दिवशी काय झाले कुणास ठाऊक. त्या पुजाऱ्याच्या डोक्यातून तो विषय काही केल्या जाईना. रात्री झोपतानाही त्याचाच विचार. रात्री वरचेवर जाग आल्यामुळे झोप देखील नाही झाली. पहाटे त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात तो नाणी मोजत होता. ते जागे झाले ते स्वप्न जसेच्या तसे त्यांना आठवू लागले. त्यांनी देवीकडे पाहिलं. ती हसत असलेली त्यांना दिसली. ते पटकन उठले, वही घेतली. एकूण वर्ष वीस. तो वीस वर्षे गरीब माणूस मंदिराच्या दानपेटीमध्ये रोज पैसे टाकत होता. वीस वर्षामध्ये तसे कितीतरी पैसे जमा झाले असतील. आणि हे जर पैसे त्याने बँकेत ठेवले असते तर त्याला व्याज देखील मिळालं असतं. आपण त्या गरीब माणसाची मदत केली पाहिजे असे त्यांना वाटत होते. एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, कधीकधी दहा रुपये तो गरीब माणूस दानपेटीमध्ये टाकत होता. वीस वर्षामध्ये त्याचे व्याज मिळून पन्नास हजार रुपये नक्की झाले असते. तेव्हा त्याला ते पन्नास हजार रुपये लग्नासाठी द्यावेत असे त्यांना वाटले. दुसऱ्या दिवशी त्या गरीब माणसाला पन्नास हजार रुपये द्यावेत असे त्यांनी ठरवले. आणि तो पुजारी आता निश्चित झाला होता. त्यांनी देवीच्या तिजोरीतून पन्नास हजारांची थैली तयार करून ठेवली आणि आता त्यांना शांत झोप लागली. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी तो गरीब देवळात आला. त्याने देवीला नमस्कार केला व ओट्यावर जाऊन बसला. तो पुजारी देवळातील आणखी काही सज्जनांना घेऊन तिथे आला व त्याने ती थैली त्या गरीबाला दिली. त्या गरीब माणसाला ते म्हणाले, बाबा, तू रोज देवीला पैसे वाहतोस जे देवीकडे सुरक्षित आहेत. आज तुझी नड आहे. देवीची इच्छा आहे की ते तुला उपयोगी पडू देत, म्हणून तुझे पैसे तू मोजूनच घे. गरीब चकित झाला. त्याला दिवसा उजेडा जसे काही मोठे स्वप्न पडले होते. सर्वजण खूपच भावूक झाले. देवी प्रसन्न हसत होती. गरिबाचा पाय देवळाबाहेर निघत नव्हता. तो मात्र थैली घेऊन तिथेच बसून राहिला. त्याची पत्नी, मुलगी त्याला शोधत देवळात आले. त्याने घडलेली सर्व हकीकत त्या दोघींना सांगितली. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बघणारे सर्वजण देवीचा जय जयकार करू लागले आणि आता पत्नी व मुलगी त्याला घरी चला असे म्हणू लागले. पण त्याचा पाय तिथून निघत नव्हता. माझे दान देवीने परत तर केले नाही ना, असे त्याचे मन त्यास खाऊ लागले. काय करावे त्याला सुचेना. त्याने फक्त त्याला लागत होते तेवढे पंचवीस हजार रुपयेच घेतले आणि उरलेले परत त्या दानपेटीमध्ये टाकले.
आता त्याच्या चेहऱ्यावरील ताण नाहीसा झाला आणि सर्व उपस्थित आश्चर्यचकित झाले. त्यांनी त्याला विचारलं, हे तू काय केलंस? तो बोलला, मी देवीला जेवढं वाहिलं तेवढं परत करतोय. तो माझ्यासाठी देवीला मी दिलेला नैवेद्य होता. उद्याचा माझा रुपयाचा नैवेद्य आता मी निश्चित मनानं देवासही, अन्यथा माझ्या येणाऱ्या रात्री मी तळमळत काढल्या असत्या. आता मला शांत झोप लागेल. देवीने दिलेल्या या उरलेल्या पैशात माझ्या मुलीचे लग्न थाटामाटात होईल. आता मी घरी जात आहे. आणि प्रसन्न चेहऱ्याने ते कुटुंब घराची वाट चालू लागलं. देवीचा प्रसन्न चेहरा मात्र आणखीनच उजळला होता. थेंबा थेंबाने देवाकडे आपण साठवलेली कोणतीही गोष्ट, मग ते पैसे असो किंवा देवाचे आशीर्वाद असो, कालांतराने अशी महाकाय होत असते व आयुष्यातील कठीण वेळ सहज दूर करते. आपण निस्वार्थपणे केलेले कुठलेही सत्कार्य कधीच वाया जात नाही. केव्हा ना केव्हा आयुष्याच्या कुठल्या तरी टप्प्यावर ते तुम्हाला फळ देऊनच जाते आणि हेच कर्माचं फळ आहे. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचं कर्म आहे, पण तुम्ही त्यावरती कसा प्रतिसाद देता हे तुमचं कर्म आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःचे कर्म चांगले ठेवा. कोणाचा तडतडात शाप लागेल असे गैरवर्तन तर कधीच करू नका, कारण त्यांचा तो तडतडाट आपल्याला लागतो, नक्की लागतो. चांगले कर्म चांगलं फळ देऊनच शांत बसतं आणि वाईट कर्माचं फळ हे फार वेळ आल्यानंतर अतिशय वाईट मिळतं. एक वेळेस परमेश्वराला घाबरला नाही तरी चालेल, पण आपल्या कर्माला घाबरलं पाहिजे, कारण कर्म ही अशी गोष्ट आहे जे फिरून आपल्याकडे येत असतं. मग ते वाईट असो अगर चांगले असो. दुसऱ्याच्या भल्याचा विचार करा, त्याचे चांगले चिंता, तुमचे चांगले होईल. चांगले काम कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. योग्य वेळ आल्यानंतर ते आपोआप मिळतच असेल. कर्म हे रबरासारखे असते, जितके तुम्ही ताणाल तितकेच वेगाने ते तुमच्याकडे परत येते. त्यामुळे चांगले कर्म करा, तुमचेही फिरून चांगले होईल. चांगल्या कर्माचे फळ उशिरा मिळते पण नक्की मिळते. तुम्ही जर वाईट कर्म केलं, कुणाचं वाईट चिंतले तर एक लक्षात ठेवा, आपण जसे झाड लावतो तसेच फळ मिळते. आपण दुसऱ्याचे नुकसान केले तर आपले नुकसान नक्की होणार. ही नियती आहे. शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ तेच परत आपल्याला मिळतं आणि यालाच कर्म म्हणतात. कर्माचे फळ मिळणे हा निसर्गाचा नियम आहे आणि याबाबत परमेश्वर काहीही करू शकत नाही. कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.